रुको जरा, सबर करो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल Aditya creation76 वरती. तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे मित्रांनो, कारण की आजचा व्हिडिओ बैल पोळा स्पेशल होणार आहे मित्रांनो. बैल पोळा काही दिवसात राहिलेला आहे, त्यामुळे आपण बैल पोळा स्पेशल video editing करणार आहोत मित्रांनो. व्हिडिओ जबरदस्त झालेला आहे मित्रांनो, सोबतच सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करून टाकायचा आहे मित्रांनो. आणि तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आणि आज जे आपण मटेरियल यूज करणार आहोत, खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही मटेरियल डाउनलोड करू शकता. आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन नसाल तर टेलिग्रामला जॉईन आहे मित्रांनो. आपण डेलीचे मटेरियल प्रोव्हाइड करत असतो, विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन देखील देत असतो, कारण त्यामुळे तुम्ही टेलिग्राम जॉईन व्हा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
पाण्या सर्जाची सर्जाची हनम जोडी जोडी माझ्या राजा माझ्या राजा कौल मोराच्या मानसा कौल रामाच्या बाणाचा ये बाणाचा पाण्या सर्जाची.
चलिए शुरू करते हैं।
तर मित्रांनो, डेमो व्हिडिओ आवडला असेल एक लाईक नक्की करा. तर आपण Alight मोशनच्या मेन विंडोवरती आलेलो आहे. तर अशा प्रकारे बीट बुकमार्क प्रिसेट दिसणार आहेत मित्रांनो. पण खाली डिस्क्रिप्शनमध्ये बीट बुकमार्क असे इम्पोर्ट करून घ्या, अशा प्रकारे बीट बुकमार्क दिसणार आहेत. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, आपल्याला PNG add करून घ्यायचे आहेत मित्रांनो. शेक इफेक्टवरती आलेलो आहोत. तर मित्रांनो, अगोदर ही जी PNG आहे अगोदर किती सेकंदाची आहे बघा, 2.23 सेकंदाची PNG आहे. अगोदर सिलेक्ट करून कॉपी करून घ्या. तर व्हिडिओवरती येऊ, इथं पेस्ट करून देऊ मित्रांनो. अशा प्रकारे दिसणार आहे. 2 नंबरची PNG add करून घेऊया. तर माझ्या समोर 2 नंबरची PNG आहे, त्याच्यावरची कॉपी करून घेऊया. बॅकला व्हिडिओमध्ये जाऊन पेस्ट करून देऊया मित्रांनो. समोर अशी पेस्ट करून द्यायची आहे. आणि आपलं जे मटेरियलमध्ये PNG आहे 1 नंबरची, हिला असं खाली खेचून घ्यायचं आहे मित्रांनो. जी लेंथ थोडी कमी करून घ्यायची आहे. तुम्हाला लावायची असेल लावू शकता, नाही इतकं गरजेचं नाही. आणि याची लेंथ वाढवून घ्या जरा. अशा प्रकारे लेंथ वाढवून घेतल्यानंतर आपण फोटो ॲड करून घेऊया मित्रांनो. अशा प्रकारे फोटो ॲड करून घेतलेले आहेत मित्रांनो. मी अगोदर आपण इफेक्ट देऊयात. तर बॅकला येऊन शेक इफेक्ट प्रेसेटवरती जाऊ. तर इथे 1 नंबरचे शेक इफेक्ट आहे, ते कॉपी करून घ्यायचं आहे मित्रांनो. 1 नंबरचे जे PNG आहे याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. बॅकला येऊन इफेक्ट प्रेसेटवरती 2 नंबरचे इफेक्ट कॉपी करायचं आहे. आता 2 नंबरचे इफेक्ट आहे, कॉपी करून इफेक्टवर जाऊन कॉपी इफेक्ट करून घेऊया. बॅकला येऊन व्हिडिओ इफेक्टवरती व्हिडिओवरती 2 नंबरची जी PNG आहे, 2 नंबरची दोन्ही पण PNG आहेत, त्याला ॲड करून घेऊयात इफेक्ट. अशा प्रकारे PNGला इफेक्ट दिल्यानंतर आपण आता फोटोला इफेक्ट देऊयात. तर शेक इफेक्ट प्रिसेटवरती जाऊन 3 नंबरचा जे इफेक्ट आहे हा 3 नंबरचा इफेक्ट हा कॉपी करून घेऊया आणि 1 नंबरचा जो फोटो आहे 10 सेकंदावरती हा याला इफेक्ट पेस्ट करून देऊया. बॅकला शेक इफेक्ट प्रिसेटवरती 4 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे मित्रांनो. हा कॉपी करून काय करायचे थोडा समजून घ्या मित्रांनो. दोन इफेक्टला दोन फोटोला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे मित्रांनो. दोन फोटोवरती इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे आणि एक फोटो सोडून द्यायचा आहे अशा प्रकारे. तर ह्या दोन इफेक्टला दोन फोटोला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे आणि एक मधला फोटो सोडून द्यायचा आहे. तर मी इफेक्ट पेस्ट करून घेतलेले आहेत. तर आपल्याला 4 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे मित्रांनो. हा 4 नंबरचा इफेक्ट आणि जे आता राहिलेले फोटो आहेत मधले त्याला आपण इफेक्ट पेस्ट करून घेऊयात. हा राहिलेले इफेक्ट फोटोला इफेक्ट पेस्ट करून घेऊयात. अशा प्रकारे सर्व फोटोला आपण इफेक्ट पेस्ट करून घेतलेले आहेत. आता आपण ओव्हरले व्हिडिओज ॲड करून घेऊयात. तर सगळ्यात पहिल्यांदा वरचे 3 इफेक्ट कॉपी करून घ्यायचे आहेत. लेअरवरती दाबून 3 कॉपी 3 लेयर्स करून घ्यायचे आहेत. बॅकलाईन व्हिडिओ इफेक्टवरती जायचं आहे. तर 12 सेकंदापाशी येऊन इथं 3 इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे दिसणार आहेत मित्रांनो. बॅकलाईन इफेक्ट प्रिसेटवरती जाऊया आणि हे जे 2 इफेक्ट ओव्हरले व्हिडिओज आहेत PNGच्या खालची कॉपी करून घेऊयात आणि ते व्हिडिओमध्ये येऊन समोरच पेस्ट करून देऊयात. तर अशा प्रकारे दिसणार आहेत मित्रांनो. आता शेक इफेक्ट प्रिसेटवरती येऊयात.
हा जो एक लास्टचा ओव्हरले व्हिडिओ राहिलेला आहे हा कॉपी करून घेऊयात. बॅकला येऊन व्हिडिओवरती पेस्ट करून देऊयात. हा 2 सेकंदावरती पेस्ट करून द्यायचा आहे मित्रांनो अशा प्रकारे. याची लेंथ जास्ती नाही, बरोबर आहे मित्रांनो लेंथ. तर मित्रांनो आता काय करायचं आहे, प्लसवरती टच करून एक रेक्टँगल घ्यायचा आहे. 3 डॉटवरती क्लिक करून स्ट्रेच टू कंपोजिशन एरियावर क्लिक करायचं आहे. कलरवरती जाऊन नो कलर करायचा आहे. बॅकला येऊन बॉर्डर्स अँड शॅडोवरती जायचं आहे. जो ब्लॅक कलर आहे त्याला व्हाईट करून शॅडो ऑन करायचा आहे. याची लेंथ तुमच्या हिशोबाने वाढवून घ्या. तर आपण याची लेंथ सगळ्या व्हिडिओवरती वाढवून घेऊयात. तर अशा प्रकारे बॉर्डर दिसणार आहे मित्रांनो. तर आता आपल्याला काय करायचं आहे, 12 सेकंदापाशी यायचं आहे. तिथे एक रेक्टँगल ॲड करून घ्यायचा आहे. 3 डॉटवर क्लिक करून फिल टू कंपोजिशन एरियावर क्लिक करायचं आहे. कलरवरती यायचं आहे. याला शॅडोवरती क्लिक करून ते ब्लॅक जे आहे ते खाली करून घ्यायचं आहे आणि व्हाईटवरही करून घ्यायचं आहे. आपल्या फोटोच्या हिशोबानं ॲडजस्ट करून घेऊया आता आपण. व्हाईटवरती क्लिक करून त्याचा ट्रान्सफर करून घेऊयात. तर अशा प्रकारे हे शॅडो तयार झालेला आहे. ती लेंथ सगळी वाढून घेऊयात. प्लसवरती क्लिक करून आपल्या ज्या मटेरियलमध्ये PNG दिलेली आहे याला ॲड करून याची थोडी साईज कमी करून घेऊया मित्रांनो. तर याला इथं अशा प्रकारे खाली खेचून घेऊया आणि याची PNG length जी आहे ती वाढून घेऊया. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ रेडी झालेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला व्हिडिओ थोडा पण आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवरती असे मराठीमधून व्हिडिओ येत राहतात. तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.